नमस्कार, Saam TVच्या या दुपारच्या बातमीपत्रात मी श्यामल भंडारे तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. बातमी तुमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही समोसे आवडीने खात असाल तर ही बातमी पहाच. तुम्ही खात असलेले समोसे डर्टी असू शकतात. समोशातील सडलेले बटाटे वापरून खराब तेलात तळले जात असल्याचा मनसे कार्यकर्त्यांनी असा आरोप केलाय. समोसे विक्रेता घरात समोसे बनवून घरोघरी विक्रीसाठी पाठवत असल्याची माहिती मिळाली. त्यानंतर धाड टाकून सगळा प्रकार उघडकीस आणलाय.
हा, उद्यापासून विकायचं नाही इथं.
या परप्रांतीय समोसे विक्रेत्याला मनसेनं
इधर समोसा बेचने का नहीं, ये तेरा दुकान
विकायचं नाही
जाब
बंद, सीधा घर पे
इथे.
विचारत चोप दिलाय.
दिसला की तिथं
निकलने का.
हा धक्कादायक प्रकार कल्याणजवळील मोहने गावाजवळ परिसरात घडलाय.
मारेल तुला मी वरती. कळलं ना? वरती दिसला की असा मारेल ना. अरे बघा, आत्ताच केले बघ, हे बघा.
ये देखो, ये देखो सड़ेला बटाटा
बघ रे, सडायला पाठवलं हे देखो.
वड़ा समोसा बना के बेचते हो.
हे बघ.
व्हिडिओ निकाल, पूरा व्हिडिओ निकालो. ऐसे आ रहे हे बघ, दाखव जरा सगळं. हाँ, अभी चेक नहीं किया होता तो, हम लोगों ने चेक नहीं किया होता तो.
हा, उद्यापासून विकायचं नाही इथं.
इधर समोसा बेचने का नहीं, ये तेरा दुकान बंद, सीधा घर पे निकलने का.
विकायचं नाही इथे. दिसला की तिथं मारेल तुला मी वरती.
यहाँ पे बेचने का नहीं, समझ गया?
कळलं ना? वरती दिसला की असा मारेल ना.
क्या?
अरे बघा, आत्ताच केले बघ, हे बघा.
ये देखो, समोसे विक्री करणारे आहेत जे फेरीवाले घरोघरी जाऊन समोसे विकतात, ते व्यक्ती आम्हाला प्रभागामधील नागरिकांच्या कंप्लेंट आल्या की असे असे समोसे इथं तयार होतात.
बघ रे.
आम्ही टीम आमची पूर्ण गेली आणि आम्ही तिथं जर डोळ्यांनी बघितलं, डोळ्यांनी बघितल्यानंतर आम्हाला आढळलं की समोसे पूर्णपणे बटाटे जे आहेत ते पूर्णपणे सडलेले आणि अशा ठिकाणी ठेवलेले, ते मुततात वगैरे अशा ठिकाणी घाण ठिकाणी ठेवलेले, अशा अवस्थेत ठेवलेले, ते बघून आमचा संताप झाला. आमची मागणी एकच आहे की यांच्यावरती कायदेशीर कारवाई झाली पाहिजे आणि यांचा हा धंदा बंद झाला पाहिजे.